भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग 30, प्रकाशजी यादव भारतीय जनता पक्षातर्फे आपलं नाव संभावित उमेदवार म्हणून समोर येत आहे. काय सांगाल, कोणत्या जर आपल्याला तिकीट मिळाले तर आपण कोणत्या मुद्द्याला घेऊन जनतेसमोर जाणार?
मी या मंडळाचा अध्यक्ष होऊन 4 महिने झालेलो आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अगोदर दक्षिण नागपूर एक अयोध्या मंडळ होतं, याचे 3 भाग झालेले आहे. तर याच्यात प्रभाग 30 आणि प्रभाग 32 असे दोन्हीही प्रभाग मिळून एक अयोध्या मंडळ तयार झालं आणि अयोध्या मंडळाचा मी अध्यक्ष आहे. आता तुम्ही संभावित उमेदवार म्हणून माझ्यापर्यंत आले, मला तर माहित नाही की मी संभावित उमेदवार आहे, परंतु आमच्या पक्षामध्ये पक्ष जे ठरवते तेच उमेदवार असते. आणि सध्या आमच्या प्रभाग 30 मध्ये 3 नगरसेवक आहे, प्रभाग 32 मध्ये 4 नगरसेवक आहे, अयोध्या मंडळामध्ये एकूण 8 नगरसेवकापैकी 7 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे आहेत. यावेळेसचा आमचा असा प्रयत्न आहे की 8च्या 8ही नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे येईल, या दृष्टिकोनातून आमचं सगळं कार्य सुरू आहे. आणि याच्यात काही दुमत नाही की गेले जे माननीय मोहनजी मते या आपल्या दक्षिण नागपूरचे जे आमदार आहे, ज्या पद्धतीने मोहन मतेंनी या भागामध्ये दक्षिण नागपूरचा विकास केला, याच विकासाच्या भरोशावर मोहनजी मते 16,000 या मताधिक्याने या आपल्या दक्षिण नागपूरमध्ये निवडून आले. याचा अयोध्या मंडळातही एक चांगली प्रभाग 32 मध्ये त्यांनी लीड घेतली. फक्त प्रभाग 30 मध्ये काही जातीय समीकरणातून आम्हाला प्रभाग 30 मध्ये थोडेसे मतदान कमी पडलं, आम्ही थोडं मायनस आहोत, परंतु तरी देखील प्रभाग 30 मध्ये यावेळेस आम्ही पूर्ण चारही उमेदवार निवडून आणण्याच्या तयारीत आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली कशी वाटचाल राहणार आहे आणि पक्ष बांधणीसाठी आपलं कसं कार्य राहणार आहे?
येणाऱ्या निवडणुकीची तयारी आम्ही सुरुवात केलेली आहे. आता उद्याच आमच्या नागपूर शहराचे जे अध्यक्ष आहे माननीय दयाशंकरजी तिवारी यांचा पूर्ण नागपूर शहरभर जो दौरा आहे, यानिमित्त उद्या 31 तारखेला आमच्या इकडे दयाशंकरजी तिवारी यांचा प्रभाग 30 आणि प्रभाग 32 मध्ये दौरा आहे. या जसा मागच्या वेळेस जो सेंट्रलमधला एक कार्यक्रम आला सेवा पंधरवडा, या तिरंगा रॅलीपासनं तर दीनदयाल उपाध्याय जयंतीपासनं तर महात्मा गांधी जयंती पर्यंत आम्ही पूर्ण सेवा पंधरवडाचे पूर्ण कार्यक्रम केले. या सेवा पंधरवाडामध्ये तिरंगा यात्रा, नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे नवीन मतदार नोंदणी, काही मतदारांचे फॉर्म 6, फॉर्म 8 हे सगळं आम्ही या तयारीला जवळपास 4 महिने झाले, आम्ही पूर्ण या तयारीशी या निवडणुकीत उतरलो आहे. त्याच्यानंतर अनेक नागरिकांचे जे प्रश्न आहे, जसं बऱ्याच लोकांचे राशन कार्डच्या समस्या होत्या, बऱ्याच लोकांचे आपले महिलांचे जे काही पैसे थांबले होते, तर कोणत्या कारणाने थांबले, तर ते देखील त्याचं तक्रार निवारण करून अनेक शिबिर घेऊन अनेक लोकांचे आम्ही प्रश्न मार्गी लावले. तर हे भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही निवडणुकीची तयारी तर आमची 12ही महिने असते, कारण की पक्षाचे जे कार्यक्रम आहे हे 24/7. आम्ही आमच्या पक्षाचं ब्रीद वाक्यच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर आम्ही सदा सर्व काळ हे लोकांच्या सेवेमध्ये असतोच.
पक्षाने जर आपल्याला जबाबदारी दिली आणि आपल्यावर विश्वास मानला तर कशा प्रकारे आपण जनतेच्या समस्या समोर मांडणार?
नाही, पक्षाने मला जर जबाबदारी दिली वगैरे हा सगळ्या पक्षाचा विषय आहे. म्हणजे आमच्या पक्षामध्ये जे संभावित उमेदवार भरपूर आहे आणि राहायलाच पाहिजे, कारण की आज नंबर 1चा भारतीय जनता पक्ष हा नंबर 1चा पक्ष आहे आणि नंबर 1चा पक्ष ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कार्यकर्ते स्वाभाविक तसेच राहतात. मीच एक उमेदवार नाही तर कमीत कमी 15 ते 16 उमेदवार आमच्या इथे संभावित उमेदवार आहे प्रभाग 30 मध्ये आणि सर्व चांगल्या क्वालिटीचे लोक आहेत, सगळे समाजसेवेमध्ये आहे. आणि असं काही नाही की शेवटी पक्ष तिकीट हे 4 लोकांनाच देणार आहे आणि 4 लोक ज्या लोकांच्या मागे पक्ष तिकीट देईल त्याच्यात जे मागे नगरसेवक उभे होते तेही राहील, काही नवीन लोक पण राहील. ते सर्व लोक म्हणजे पक्ष नगराचे अध्यक्ष आणि कोर कमिटी ज्यांना तिकीट देईल त्या सर्वांच्या मागे भारतीय जनता पक्षाचा एकूण एक कार्यकर्ता उभा राहून पूर्ण तिकीट चारीच्या चारी. मी म्हणूनच तर म्हटलं होतं मला की 8च्या 8ही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे या अयोध्या मंडळामध्ये निवडून यावेळेस निश्चित येणार आहे.
मला सांगा, जेव्हापासून भारतीय जनता पक्ष हा सत्तेत आला, सर्व प्रभाग चकाचक झाले, विकासाचे कामं झाले, पाणी, वीज हे समस्या सुटलेली आहे. आता कोणती समस्या प्रभागात आलेली आहे ती आपण सोडवण्याचा प्रयत्न करा?
हे बघा, हे गोष्ट बिलकुल सत्य आहे की भारतीय जनता पक्ष हा नागपूर महानगरपालिकेमध्ये जेव्हापासनं सत्तेत आला तेव्हापासनं विकासाचे कामं आणि नगरसेवकांची काम करण्याची पद्धत, आता जवळपास मला 30 वर्ष झाले राजकारणामध्ये मी काम करत असताना मी काँग्रेसही बघितली आणि भाजपही बघितलेली आहे. काँग्रेसच्या वेळेस म्हणजे 1996-97च्या अगोदर जे नगरसेवकांची परिस्थिती वेगळी होती त्यावेळेस नागरिकांना नगरसेवकांच्या घरी जावं लागत होतं. आजची परिस्थिती अशी आहे की नगरसेवक तुमच्या घरी येते, काय तक्रारीचं समस्या म्हणजे काय तक्रार आहे याचं निवारण करण्यासाठी देखील नगरसेवक ही पद्धत फक्त भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक कार्यकर्तेच करू शकतात. आणि ही पद्धत आमच्या पक्षाने आम्हाला सांगितलेलं आहे की लोक आम्ही आमच्या घरपर्यंत येण्याची आम्ही वाट नाही बघत, तर जागेवर जाऊन तक्रारीचं आम्ही समस्येचं निवारण करतो. अशाच पद्धतीनं भरपूर विकास या आपल्या नागपूर शहरामध्ये झालेला आहे. माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या फंडातनं भरपूर विकास झाला. देवेंद्र भाऊ यांच्या, आपले जे मुख्यमंत्री आहे, यांनी देखील नागपूर शहराचा कायापलट केलेला आहे आणि यांच्याच अनुषंगानं नागपूर महानगरपालिकेला निधी भरपूर आला. त्या याच्याने सर्व नगरसेवकांनी खूप सुंदर पद्धतीने काम या आपल्या भागामध्ये केलेलं आहे. तरी विकास असा असतो की विकास संपत नाही. जसं आपलं घर असतं की आपण कितीही काही केलं तर कामं निघतच राहते, कामं चालतच राहणार. तर विकास तर समोर करायचाच आहे. विकासाचा प्रारूप बदलतं. जसं आता ग्राउंड होतं तर ते आपण कंपाऊंड वॉल केली, कंपाऊंड वॉल झालं तर त्याला आता खेळाच्या मैदानात चांगलं आहे, त्या ठिकाणी काही ठिकाणी आपण व्यायामशाळा केल्या, काही ठिकाणी आता बॅडमिंटन हॉल करायचे राहिलेले आहे. म्हणजे मुलांचा व्यक्तिमत्वाचा विकास राहण्यासाठी, खेळाकडे मुलांचा जास्त कौल असण्यासाठी चांगले चांगले स्टेडियम आपल्या भागामध्ये आपण निर्माण करू शकतो. असे भरपूरसे काही आहे आमच्या विजन आहे. जे जे कोणी नगरसेवक निवडून येतील हे पूर्ण काही सिमेंट रोडचे काही कामं राहिलेले आहे, काही रोडचे कामं राहिलेले आहे, काही जुन्या म्हणजे प्रभाग 30 मध्ये एक थोडी जुनी समस्या आहे की NITचे लेआउट होते, जसं दत्तात्रय नगर आहे, नवी सुभेदार लेआउट आहे, ते इथल्या जवळपास आता 40 ते 45 वर्ष झाले इथे म्हणजे या ज्या ड्रेनेज लाईन ज्या आहे, गटर लाईन वगैरे आहे, ते या फार जुन्या आहे आणि त्याच्यावर बऱ्याच लोकांचे कंपाऊंड आले, कोणाचे काही आले, तर त्याच्यामुळे ह्या ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम इथे असतो. तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे की तो थोडासा काही ठिकाणचा सोडायचा राहिलेला आहे. बऱ्याच ठिकाणी मोहनभाऊ मतेंनी फंड देऊन बऱ्याच ठिकाणच्या लाईन नवीन टाकल्या गेल्या, ज्या ठिकाणी काही प्रॉब्लेम नव्हते. तसंच OCW मार्फत नळाच्या, जसं आता सिमेंटकरण केलं आपण, तर बऱ्याच ठिकाणी आपण नळाच्या देखील लाईन नवीन टाकून घेतलेल्या आहे. त्याच्यामुळे नवीन भरपूर कामं या मागच्या याच्यामध्ये झाले, मोहन भाऊच्या फंडातून बरेच कामं झाले. तर येणारा याच पद्धतीनं जो कोणी नगरसेवक निवडून येतील तर 100% जो कोणी नगरसेवक निवडून येईल भारतीय जनता पक्षाचे, हे विकासाचं काम करेल आणि पूर्ण आपल्या वार्डाला प्रगती करेल.
आपण आपल्या प्रभागाच्या जनतेला, आपल्या प्रभागाच्या मतदारांना काय एक आव्हान, काय एक संदेश देऊ इच्छिता?
हे बघा, मी भारतीय जनता पक्षाचा अयोध्या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने फक्त एकच विनंती करतो सगळं माझ्या अयोध्या मंडळातील मतदारांना की भारतीय जनता पक्षाच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहा. कारण की भारतीय जनता पक्षाचा एक असा पक्ष आहे की सगळ्या लोकांचा विकासाचं, लोकांच्या विकासाच्या मागे राहणारा पक्ष आहे, सगळ्यांच्या सुखदुःखात राहणारा पक्ष आहे. सगळे कार्यकर्ते हे समाजकारणच करतात. भारतीय जनता पक्षामध्ये करप्शन करणारे लोक नाही आहे. सगळे विचाराचं तुम्हाला तर म्हणजे आता तुम्ही पत्रकार लोक, तुम्ही सगळे लोक आहात, तर एक काही वेगळा विचार घेऊन येणारे, समाजकारण करणारेच लोक भारतीय जनता पक्षामध्ये आहे. आणि जे लोक समाजात अशा विचाराचे लोक असतात, अशा लोकांच्या हातामध्ये जर विकासाची धुरा दिली तर निश्चितच प्रभागाचा विकास हा चांगल्या रीतीने राहील.